ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. एक मोठी बातमी आहे. गोरेगाव पोलिसांना अज्ञात व्यक्तींकडनं ईमेल आलेला आहे आणि एकनाथ शिंदे यांच्या गाडीला बॉम्बने उडवून टाकणार अशा आशयाची धमकी या ईमेलमध्ये देण्यात आली आहे. या अज्ञात व्यक्तीचा पोलिसांकडनं सध्या तपास सुरू आहे. मंत्रालय जे जे मध्ये सुद्धा, जे जे रुग्णालयात सुद्धा अशाच पद्धतीचा ईमेल आल्याचं कळतंय. आपले प्रतिनिधी गणेश ठाकूर आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देतील. गणेश, अधिक काय माहिती आहे याबद्दल?
पूर्वी 2-3 ठिकाणी अशा आशयाचे ईमेल आलेले आहेत. एक गोरेगाव पोलीस स्टेशनला आलाय, एक जे जे मार्ग ला आलेला आहे, मंत्रालयाला अशा प्रकारचा एक ईमेल गेल्याचं कळत आहे. या ईमेलमध्ये एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांच्या गाडीला बॉम्बने उडवण्याची धमकी देण्यात आली आहे आणि हे सध्या तरी मिश्चिफ वाटतंय की अशा प्रकारे हे मिश्चिफच असेल, पण तरीही पोलीस चौकशी करतायत, तपास करतायत, कारण उपमुख्यमंत्री यांच्या संदर्भातला हा गंभीर असा ईमेल आहे आणि याला लाईटली घेतलं जात नाहीये, म्हणून पोलिसांची टीम याला व्हेरीफाय करतात की ईमेल आला कुठून, कोणी पाठवला, IP address काय, आणि मग त्या अनुषंगाने पोलीस पुढील चौकशी करते. म्हणून सध्या तरी हा होक्स ईमेल असावा आणि कोणीतरी जाणून बुजून अशा प्रकारे एक वातावरण निर्मिती किंवा भीती निर्माण करण्याचा प्रयत्न केला असावा अशा प्रकारचा संशय आहे. पण मुंबई पोलीस या संदर्भातली अधिक माहिती घेत आहेत आणि पुढे या संदर्भातलं तपशील आणि हे कोणी केलं तेही ते समोर आणतील.
गणेश, होक्स असू शकतो, कदाचित कोणीतरी मस्करी, मिस्चीफ करण्याचा प्रयत्न करू शकत असेल. हे किती खरं असलं तरी पण फक्त गोरेगाव पोलीस स्टेशन नाही, मंत्रालय आणि जे जे मध्ये सुद्धा अशा पद्धतीचा ईमेल आलाय. त्यामुळे जरी कोणीतरी कुरापत काढण्याचा प्रयत्न करत असला तरी सुद्धा हा अतिशय मोठा असा मुद्दा आहे, कारण एक मोठी हिंमत आहे ज्या व्यक्तीने असं करण्याचा प्रयत्न केला त्याची.
पहा, हे अशा प्रकारचे अँटी सोशल एलिमेंट समाजात असतात, ज्यांना फक्त आणि फक्त एक भीती निर्माण करणं, पॅनिक निर्माण करण्याचा हेतू असतो. याआधी अशा प्रकारे होक्स कॉल आलेले आहेत, ईमेल आले, जिथं लोकांनी छोट्या छोट्या कारणावरून अशा प्रकारे ईमेल, फोन करून धमकावलेला आहे, माहिती दिली आहे, खोटी माहिती दिली आहे. पण ज्यावेळेस राज्याचे उपमुख्यमंत्री संदर्भातली माहिती असते किंवा अशा प्रमुख लोक नेत्यांसंदर्भातली लोकांसंदर्भातला असा काही ईमेल म्हणा किंवा असं हो असे काही धमकी वजा फोन आले तर त्याला त्याचा गांभीर्य पाहता त्याच्याबद्दलची चौकशी मुंबई पोलीस तातडीनं करते किंवा कोणतीही पोलीस यंत्रणा करते आणि ह्यामुळं ही या संदर्भातली माहिती घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्याचबरोबर तपशील घेऊन यामध्ये जे कोण असतील त्या व्यक्ती विरुद्ध कारवाई करण्यासाठी मुंबई पोलीस प्रयत्न करते.
तर आता असलेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी ईमेलमधनं देण्यात आलेली आहे. त्यांची गाडी बॉम्बने उडवण्याची धमकी देण्यात आलेली आहे. अतिशय धक्कादायक अशी ही मोठी बातमी आहे या क्षणाची की राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना त्यांची गाडी बॉम्बने उडवून देऊ अशा पद्धतीची धमकी एका अज्ञाताने ईमेलद्वारे दिलेली आहे.
धन्यवाद गणेश आपण दिलेल्या माहितीबद्दल. यानंतर एक छोटासा ब्रेक, पाहत रहा ABP.